नांगरे पाटलांच्या एआय चेहऱ्याच्या आडनं लाखो लुटले गेल्याचं कळतंय. chhatrapati sambhajinagar शहरामध्ये सेवानिवृत्त अधिकारी जाळ्यामध्ये अडकलेला आहे. chhatrapati sambhajinagar शहरामध्ये दहशतवाद्यांच्या खात्यावरनं तुमच्या बँके बँक खात्यामध्ये वीस लाख जमा झाल्याचा बनाव रचत सेवानिवृत्त अधिकाऱ्याला सायबर गुन्हेगारांनी सहा दिवसात तब्बल अठ्ठ्याहत्तर लाख साठ हजारांना लुटलंय. या दरम्यान आयपीएस अधिकारी vishwas nangare patil यांच्यासारख्या दिसणाऱ्या व्यक्तीने व्हिडिओ कॉल करून वृद्धाला विश्वास ठेवण्यासाठी भाग पडल्याचंही कळतंय. आपल्याला या संदर्भामध्ये सविस्तर माहिती देतात आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे. कृष्णा, नक्की एआयचा वापर कसा केला होता, हा प्रकार कसा काय घडला?
नाही, ए आयचा वापर करून आणि पोलीस अधिकाऱ्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याचं ए आय तयार करून हे सगळं फसवलं गेलं. हे नेमकं कसं घडलं हेच सांगण्यासाठी आपल्यासोबत D C P Prashant Swami sir आहेत. सर, हा सगळा काय प्रकार आहे?
अ, एका वृद्ध दाम्पत्याला अ, पोलीस अधिकारी बोलतो म्हणून फोन आला आणि त्यांना सांगितलं की तुमच्या बँक खात्यामध्ये अ, काही ट्रान्झॅक्शन असे झाले जे सस्पिशियस आहेत, तर त्याबद्दल तुम्हाला digital arrest केली जाईल, अरेस्ट केली जाईल असं त्यांना फोनद्वारे सांगितलं. <clears throat> आणि त्या बदल्यात मग त्यांच्याकडून अ, काही अमाऊंट त्यांनी पाठवण्यास सांगितली. त्या त्या बदल्यात त्यांनी त्यांच्याकडून जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख रुपयांची रोख रक्कम त्यांनी ट्रान्सफर केलेली आहे.
बर,
त्या बाबतीत अ, क्रांती चौक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
हा ए आय जो होता तो कुणाचा होता आणि कशा पद्धतीने फसवलं गेलं?
फोनवरती त्यांनी बोलताना आमचे वरिष्ठ अ, पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याशी बोला असं सांगितलं आणि मग त्यांचं बोलणं झालं.
बर
त्याबद्दल अ, अधिक तपास सुरू आहे.
बर, या सगळ्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय का आणि काय प्रक्रिया चालू आहे?
गुन्हा दाखल झालेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
बर, तुम्ही काय आव्हान कराल लोकांना, कारण की सातत्याने या सगळ्या घटना घडतायत. पोलीस अधिकाऱ्याचा तर आता चक्क ए आय करण्यात आला, म्हणजे जशाच तसा पोलीस अधिकारी त्यांच्याशी बोलला अशा प्रकारचं भासवण्यात आलं. लोकांना काय आवाहन कराल आपण की अशा घटनांबद्दल?
मी अ, सर्व नागरिकांना आणि जनतेला अशा प्रकारचं आवाहन करेल की पोलीस कोणत्याही प्रकारचा असा फोन करणार नाही किंवा कॉल करून आपल्याला अरेस्ट केली जात आहे त्या बदल्यात आपण अ, काही पैसे किंवा रक्कम ट्रान्सफर करावी अशा कोणत्याही पद्धतीचे कॉल पोलिसांमार्फत केले जात नाहीत. जर असे फोन कॉल आलेले असतील तर ते शंभर टक्के खोटे असतात. त्याच्यावर कुठल्याही ह्याच्यावर विश्वास ठेवू नये आणि नजीकच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
हम्म
निश्चित.
बरोबर आहे.
आपण पाहतोय की हा जो ए आय करण्यात आलेला होता तो vishwas nangare patil यांचा करण्यात आलेला होता आणि त्यातनं विश्वास दाखवण्यात आला वृद्ध दाम्पत्याला आणि खरेच पोलीस आहेत, म्हणजे पूर्वी बतावणी केली जात होती, मात्र आता चक्क ए आय करण्यात येतोय आणि त्यातनं वृद्ध लोकांना रिटायर
हम्म बरोबर आहे कृष्णा, आपण फसवणूक झालेले जे हे आहेत, हे जे दाम्पत्य, त्यांच्याबद्दल आणखी काही सांगता येऊ शकतं का?
वृद्ध दाम्पत्य आहेत, विभागीय आयुक्त कार्यालयातून पती रिटायर झालेले आहेत आणि त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये सांगण्यात आलेलं होतं की तुमचा व्यवहार दोन कोटीचा व्यवहार पत्नीच्या नावे झालाय, ज्याची बेहिशोबी आहे आणि त्यामध्ये एक अतिरेक्याने तुमच्या पत्नीच्या अकाउंटवरती वीस लाख रुपये या ठिकाणी पाठवलेले आहेत आणि या अनुषंगानं तुम्हाला अटक करण्यात येते, digital arrest करण्यात येते. हा प्रकार सुरू झाला दोन तारखेला. दोन तारीख ते सात तारीख सातत्यानं त्यांना रोज कॉल येत गेले आणि रोज पैशांची मागणी होत गेली आणि जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख साठ हजार रुपये त्यांच्याकडनं घेतले गेले आणि त्यांना मग संशय आला की हे रोज काय चाललंय. मग जावयांना सांगितलं आणि मग त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार या ठिकाणी दाखल केली. मात्र चक्क vishwas nangare patil जे सध्याचे डीजी आहेत अँटी करप्शनचे, त्यांचा ए आय तयार केला गेला आणि त्यातनं ही सगळी फसवणूक झाल्याचं समोर आलेलं आहे. पूर्वी.
हम्म नक्कीच कृष्ण, अत्यंत धक्कादायक प्रकार आहे आणि ए आयचं हे रूप अशा पद्धतीने वापरणं फार भीतीदायक आहे. धन्यवाद आपण ही माहिती आमच्या समोर आणली त्याबद्दल.